आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
संत निवृत्तीनाथ महाराज पदयात्रा सोहळा निमित्त वारकरी संप्रदाय वतीने दरवर्षी होणाऱ्या फिरत्या नारळाचा सोहळा आज चिराई येथे होत असून कॅबिनेट मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्यासह बागलाणचे आमदार दिलीप बोरसे व महाराष्ट्र व गुजरात राज्यातून हजारो भाविक येथे उपस्थित राहणार असल्याची माहिती वारकरी संप्रदायाचे महामंडळाचे अध्यक्ष नंदलाल महाराज सोनवणे यांनी दिली. एकोणीसशे सत्तरच्या सुमारास वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांनी सुरू केलेली परंपरा आजही त्यांची मुलगी हरिभक्त पारायण यशोदा अक्का चालवत आहे. आज सोमवारी रोजी सकाळी माऊलींच्या पादुकांची शोभायात्रा व दुपारी दोन ते चार रिंगण सोहळा, सायंकाळी हरिपाठ दिंडीचे आयोजन संपन्न होईल. कार्यक्रमास पन्नास हजारहून अधिक भाविक उपस्थित राहणार असून दीड एकर जागेत समारंभ, तीन एकर क्षेत्रावरती पार्किंग व साडेतीन एकर जागेवर महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले असून या- यासाठी तीस क्विंटल तांदूळ, पंधरा क्विंटल मठाची उसळ व पंचवीस क्विंटल बुंदी तयार करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या स्वागतासाठी गावात विद्युत रोषणाई, रंगरंगोटी, तोरणे, सडा, रांगोळी काढण्यात आली आहे. तरी पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर शेषराव पाटील, गंगाधर आहिरे, अण्णा पाटील, ग्रामपंचायत सदस्य अमृत पाटील, गिरीश पाटील आदींनी केले आहे. दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांची बंदोबस्त उत्तम नियोजन केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत.
रामकृष्ण हरी. महन्मनीय गुरुवर्य कृष्णाजी मौली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या आशीर्वादाने श्रद्धास्थान सौ यशोदाजी आक्का यांच्या मार्गदर्शनाखाली संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पदयात्रा सोहळा नियोजन प्रित्यर्थ मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी सोमवार तारीख तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी चिरई, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे फिरत्या नारळाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: दुपारी अकरा वाजेपासून माऊलींच्या चरण पादुकांची गावातनं भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघेल. नंतर दोन ते चार या वेळामध्ये रिंगण सोहळा होईल. पाच ते सहा हरिपाठ होईल. आठ ते दहा या वेळात हरिभक्तपरायण सुभाष महाराज गेठे आळंदीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. येणाऱ्या भाविकांना दुपारी तीन वाजेपासून तर आपल्या आगमनापर्यंत महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तरी महाराष्ट्र, गुजरात प्रांतातील सर्व वारकरी बांधवांना कृष्णाई प्रतिष्ठानाच्या वतीने, चिरई ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला आग्रहाची विनंती, आपणही या कार्यक्रमाचे साक्षी व्हा, कार्यक्रमाला उपस्थिती लावा, कार्यक्रमाची शोभा वाढवा, ही सगळ्यांना विनंती. रामकृष्ण.